नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की मित्रांनो, उद्या एक भव्य दिव्य असं मौजे मासुर्णे या ठिकाणी एक दुसरा एक बैल असं मैदान संपन्न होणार आहे. हे मैदान महाराष्ट्र केसरी दुसरा बैल मैदान म्हणून या मैदानाची ओळख असणार आहे आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट मित्रांनो जाहीर झालेले आहेत. तरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही नामांकित नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तरी एक ते वीस गटापर्यंत कोणकोणते नंदी कोणकोणत्या नंदीसोबत पळणार, कोणकोणत्या तासामधून याचे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देऊया. त्याचबरोबर आपल्या लाडक्या बकासूरबद्दलचे देखील अपडेट आपण देणार आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, करे कमेंट कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक सातमध्ये जॅगवार आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक दोनमध्ये शिवा आणि हिराची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक आठमध्ये कंदूरचा राजा म्हणजे उर्मिलाताई यांचा राजा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक आठमध्ये. गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सहामध्ये कचरवाडीकरांचा सुंदर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सहामध्ये किसन काळे यांचा जलवा, जो हरण्या सहाशे बावीस सोबत द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला असा जलवा आपल्याला गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सहामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सातमध्ये हरण्या सहाशे बावीस आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे, द्वारलीकरांचा हरण्या सहाशे बावीस. गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सातमध्ये सोन्या सोन्या बावीस बावीस आणि सुंदर ही गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक आठमध्ये कचरेवाडीकरांची दुसरी चिठ्ठी निघालेली आहे मित्रांनो, गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक आठमध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक तीनमध्ये उर्मिलाताई मा उर्मिलाताई यांच्या नावानं दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. एक म्हणजे गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक तीनमध्ये आणि दुसरी म्हणजे गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक आठमध्ये. तर माझ्या माहितीनुसार उद्या आपल्याला अर्जुन देखील पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक पाचमध्ये नाशिककरांचा तांडव आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक सहामध्ये गुरु आणि लक्षाची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. आणि गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक आठमध्ये एक चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक आठमध्ये नातेपुतेकरांचा तुफान आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक सहामध्ये शिवाय आणि विराट आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. घरचा साज पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक एकमध्ये पुष्पा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो, गट क्रमांक नऊमध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक पाचमध्ये तांदळवाडीकरांचा पक्ष आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक दोनमध्ये झरेकरांचा बाजी, मागील मैदानाचा द्वितीय क्रमांकाचा मानकरी झरेकरांचा बाजी आपल्याला गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक दोनमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक सातमध्ये सहजा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक एकमध्ये फकडे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक दोनमध्ये सूर्य आणि शिवाची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक सातमध्ये हारणे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक तीनमध्ये नंद्या सातावाडी सातेवाडीकरांचा नंद्या आपल्याला पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक सहामध्ये एस पी शेट आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक आठमध्ये सुंदर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे, सुंदर सत्तावीस सत्तावीस. त्याचबरोबर गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक आठमध्ये देवाभाई आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये आपल्याला पक्षा बहात्तर बहात्तर हा नंदी पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये विजय मेडिकल पुसेगाव यांचा नंदी आपल्याला पळताना पाहायला मिळेल. आता राहिला प्रश्न आपल्या लाडक्या बकासुरचा. तर मित्रांनो, चौदा तारखेला मोठं मैदान येत आहे, किकलीचं मैदान. तर मित्रांनो, बकासूर उद्या आपल्याला पळताना पाहायला मिळेल का या मासुर्णे मैदानामध्ये? तर मित्रांनो, बकासूरच्या नावानं चिठ्ठी एक निघालेली आहे. तर ती चिठ्ठी नक्की कोणत्या गटात निघालेली आहे? तर उद्या बकासूर कदाचित पाळण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. चिठ्ठी तर निघालेली आहे, बघूया उद्याचं नियोजन कसं असेल. तर मित्रांनो, ती चिठ्ठी आहे गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक सहामध्ये नाथसाई प्रसन्न मोहिलशेठ धुमाळ आणि त्यांच्या पैरेकराच्या नावाने एक चिठ्ठी आहे. गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक सहामध्ये नाथसाई प्रसन्न मोहिलशेठ धुमाळ अन्मय अभिजित घारे मावळ या नावाने चिठ्ठी आहे मित्रांनो, गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक सहामध्ये. तर बघूया उद्या बकासूर पळतोय का. जर पळाला तर बकासूरला मनापासून शुभेच्छा देऊया. लवकरच बकासूर कमबॅक करेल अशी आशा धरूया. धन्यवाद.